सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कशा आहात सर्वजण, मजेत आहात ना? जसे की बऱ्याच ताईंना माहिती आहे की मी ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लास सुरू केलेला आहे. आता पुढील बॅच साठी ऍडमिशन चालू आहे. ज्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी ऍडमिशन घेऊ शकता. तर आता क्लास विषयी मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. तर क्लास कशावरती आहे, कशा पद्धतीने चालणार आहे, क्लासमध्ये आपल्याला काय काय शिकायचंय आणि ज्या काही आपल्याला अडचणी येतात त्या अडचणीवरती सोल्युशन काय काय आहे ते सर्वच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि क्लासची फीस किती आहे ते पण सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता पुढील बॅच साठी ऍडमिशन चालू आहेत सतराव्या बॅच साठी. तर आता किती तारखेला आहे तेही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर बऱ्याच ताईंचे खूप स्वप्न असतात, आपण आपल्या स्वतःच्या पायावरती उभं राहावं, घरातल्यांसाठी काहीतरी करावं, चार पैसे तरी आपल्या हातात यावे अशी बऱ्याच ताईंची इच्छा असते, स्वप्न असतात. स्वतःच्या तरी गरजा पुरवल्या तेवढं बस असं वाटतं. आता तुमची सर्व काही जे स्वप्न आहेत ना ते आता पूर्ण होणार आहेत. सर्वांनी माझा ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लास जॉईन करा. जे काही तुमचे स्वप्न अधुरे राहिलेले आहेत, अपूर्ण, तर ते आता तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहेत. तर क्लास जॉईन करा. मी तुम्हाला परफेक्ट असे ब्लाऊज शिवायला शिकवणार आहे. अगदी कमी दिवसामध्ये, कमी वेळामध्ये परफेक्टपणे ब्लाऊज शिवायला शिकवणार आहे. ब्लाऊज मध्ये येणाऱ्या अडचणी जसं की शोल्डर उतरणे, मुंढ्यामध्ये फुगा येणे, बाही व्यवस्थित न येणे, बाह्या उलट्या सुलट्या होणे, गोट व्यवस्थित न येणे, त्यानंतर कटोरीचा डाग चुकणे, पाठीमागून ब्लाऊज उचलणे, अशा भरपूर साऱ्या अडचणी आहेत, प्रॉब्लेम्स आहेत. त्या सर्व अडचणीचं सोल्युशन मी तुम्हाला क्लासमध्ये खूप बारीक बारीक गोष्टी सांगते, त्यामुळे तुम्हाला सर्व काही सोपं जाणार आहे क्लासमध्ये. आणि माझी शिकवण्याची पद्धत कशी आहे ते तुम्हाला माहीतच असेल. आता काही ताई माझ्या चॅनलवरती नवीन आहेत, कदाचित त्यांना माहिती नसेल, तर तुम्ही माझे अगोदरचे व्हिडिओ जाऊन पहा माझ्या चॅनलवरती, चॅनलवरचे माझी पद्धत कशी आहे ते तुम्हाला सर्व काही व्यवस्थित समजून जाईल. खूप सोपी पद्धत आहे आणि माझ्याकडे खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत, त्यामुळे तुम्हाला खूप सोपं जाणार आहे ब्लाऊज शिवाय शिकायला. तर क्लासमध्ये काय काय शिकवलं जातं ते मी थोडंसं सांगते. तर क्लासमध्ये आपल्याला तीन प्रकारचे ब्लाऊज शिकायचे आहेत. हा आपला क्लास जो आहे तो बेसिक क्लास आहे. तर बेसिक मध्ये मापाच्या ब्लाऊजून माप कसे घ्यायची आहेत, डायग्राम बोर्डवरती डायग्राम काढले जातात, म्हणजे प्रत्येक ब्लाऊजचे डायग्राम तुम्हाला शिकवले जातात. त्यानंतर पेपर कटिंग, पेपर कटिंग ही खूप महत्वाची गोष्ट आहे. तर जसं की आता तुमच्याकडे कोणत्याही कस्टमरचं जर ब्लाऊज आलं, ठीक आहे, आता कोणत्याही कस्टमरचं ब्लाऊज आलं, कोणतीही साईज राहू द्या, ती तुम्हाला सहजपणे माप घेऊन कट करता आली पाहिजे. अशा पद्धतीने मी तुम्हाला पेपर कटिंग शिकवणार आहे. पेपर कटिंग झाली, पीस कटिंग आणि डायरेक्ट कपड्यावरती कसं कट करायचंय ते पण मी तुम्हाला शिकवणार आहे. अशा पद्धतीने आपला क्लास चालतो. क्लासमध्ये फिटिंग, फिटिंग विषयी महत्वाच्या टिप्स, बाही जोडणं, त्यानंतर गोट, शोल्डर कसं जोडायचं, बऱ्याच जणांची शोल्डर उतरण्याचे खूप प्रॉब्लेम्स आहेत, ते सुद्धा शोल्डर कसं जोडायचं काय नाही ते सर्व तुम्हाला क्लासमध्ये शिकवलं जातं. एकशे एक टक्का सांगते की क्लास जॉईन केल्यानंतर तुमच्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स निर्माण होणार आहे आणि मी तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण करणार आहे. त्यामुळे क्लास जो आहे तो जॉईन करा. क्लासमध्ये आपल्याला काय काय शिकायचं ते तर मी सांगितलेलं आहे. तर आता पुढील बॅच किती तारखेला आहे ते सांगते मी. आता पुढील बॅच जी आहे, आता सोळावी बॅच चालू आहे, सतराव्या बॅच साठी ऍडमिशन चालू आहे. सोळाव्या बॅच पर्यंतचा रेकॉर्ड आहे की सर्व ताई खूप छान पद्धतीने ब्लाऊज शिवाय शिकलेले आहेत. कमी दिवसामध्ये, कमी वेळामध्ये खूप परफेक्ट असे ब्लाऊज शिव शिवत आहेत सर्वच जण. तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बऱ्याच ताईंनी मला ब्लाऊज शिवून त्याचे फोटो पाठवलेले आहेत, ते फोटो तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळतील. कसं आहे माहितीये का, आता काही ताईंना इच्छा तर असते शिकायची, काही ना काही करावं, घरी रिकामं बसण्यापेक्षा थोडं तरी आपला हात चालावा, असं काहीतरी करावं, असं बऱ्याच ताईंची इच्छा असते. परंतु कसं आहे, घरातल्यांची परमिशन नसते. ऑफलाईन क्लास करणं किंवा तिथे जाऊन शिकणं परमिशन देत नाहीत. मग आता तसं काही टेन्शन राहणार नाही तुम्हाला. घरी बसल्या ठिकाणी तुम्ही स्वतःच्या पायावरती उभं राहू शकता. कमी दिवसामध्ये परफेक्टपणे ब्लाऊज शिवाय शिकवणार आहे. कमी दिवसामध्ये मी तुम्हाला परफेक्ट असं ट्रेंड करणार आहे. ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व अडचणीचं सोल्युशन मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे काहीच अवघड जाणार नाही क्लासमध्ये. तर आपला क्लास कशावरती आहे ते सांगते. तर आपला क्लास जो आहे तो ऑनलाईन लाईव्ह झूम मीटिंग वरती आहे. झूम मीटिंग माहिती असेल आता सर्वांनाच, कारण लॉकडाऊन मध्ये ज्यावेळेस शाळा बंद होती त्यावेळेस आपल्या लेकरांचे शिक्षण झूम ऍप वरतीच झालेले आहेत. त्यामुळे झूम ऍप काही मला वाटतं तुमच्यासाठी अवघड जाणार नाही. आणि जरी समजा कोणाला जरी माहिती नसेल तर मी त्याचे तुम्हाला सेपरेट असे व्हिडिओ देते ऍडमिशन घेतल्यानंतर झूम ऍप विषयी माहितीचे. त्यामुळे झूम ऍप चालवणं काहीच अवघड नाही, खूप सोपं आहे. घरातल्या आपल्या लहान लहान लेकरांना माहिती आहे झूम ऍप कसं चालवायचं. त्यांच्याकडून जरी आपण शिकलो तरी आपल्याला जमतं, काहीच अवघड नाही झूम ऍप चालवणं. आता सुरुवातीला झूम ऍप ऑनलाईन म्हटलं, लाईव्ह म्हटलं की थोडंसं भीती वाटते काही त्यांना. कशाला भ्यायचंय, आहे ना मी मी तुमच्यातली सुरुवातीला भीती जी आहे ती घालवते. भीतीचं काहीच कारण नाही.
तुमच्यामधली जी काही भीती आहे ती मी अगोदर घालवते, मगच क्लास घ्यायला सुरू करते. कसं आहे कसं आहे भीती जर असेल, जमतं की नाही, कसं असतं ऑनलाईन असं म्हटलं तर मग हे निगेटिव्हच विचार झाले ना. तर आपल्याला निगेटिव्ह विचार न करता पॉझिटिव्ह व्हायचं आहे. ऑनलाईन लाईव्ह जरी असलं तरी तुम्हाला काहीच अवघड जाणार नाही. असं वाटतं की मी तुम्हाला तुमच्या समोर बसूनच शिकवत आहे. असं अगोदरच्या क्लासच्या ताई पण म्हटलेल्या आहेत, आम्ही ऑनलाईन असं आम्हाला केलं असं वाटत नाही की तुम्ही आमच्या समोरच बसून आम्हाला शिकवलं असं वाटतं, असं म्हणतात त्या. म्हणून मी तुम्हाला सांगते, लाईव्ह जरी असलं तरी तुम्हाला वाटणार नाही की हे फोनवरती आपण शिकत आहोत. जसं काही मी तुम्हाला समोर बसूनच शिकवते असं तुम्हालाही वाटेल. अशा पद्धतीने आपला क्लास चालतो आणि साधी सिंपल मराठी भाषा आहे, त्यामुळे तुम्हाला सर्व काही समजणार आहे. माप घेणं हे ते सर्वच गोष्टी तुम्हाला समजणार आहे. आणि झूम ऍपचं तर काही टेन्शन घेऊ नका, ते सर्व माझ्यावरती सोडा. मी झूम ऍपची सर्व काही डिटेल माहिती तुम्हाला कसं चालवायचं काय नाही ते सर्वच तुम्हाला मी सांगते. ऍडमिशन घेतल्यानंतर झूम ऍप विषयीचे तुम्हाला दोन व्हिडिओ मिळतात, ते व्हिडिओ बघायचे आहेत आणि तसं झूम ऍप चालवाय शिकायचं आहे. सोपं आहे, काहीच अवघड नाही. बॅच किती तारखेपासून आहे ते सांगते. तर आता आपली पुढील बॅच सतरावी बॅच वीस जानेवारीला चालू होणार आहे. वीस जानेवारी टाइम राहील तिचा दुपारी दोन ते तीन. निवांत वेळ आहे दोन ते तीन, म्हणजे ज्यावेळेस आपले लेकरं वगैरे शाळेत जातात त्यावेळेस आपल्याकडे निवांत वेळ असतो, घरातील कामं पण होतात. रिकामं बसण्यापेक्षा आपण थोडंसं काहीतरी करू शकतो, असा टाइम आहे. निवांत वेळ आहे दोन ते तीन दुपारी. किती दिवसांचा आहे तर आपला जो क्लास आहे ना तो एकवीस दिवसांचा आहे. एकवीस दिवस शुभ आकडा आहे, एकवीस दिवस, एकवीस दिवसांचा आहे. तर आता काही त्यांचे प्रश्न आणखी एकवीस दिवस म्हटले की कसं कंप्लीट होईल एकवीस दिवसामध्ये, का नाही होणार एकवीस दिवसामध्ये कंप्लीट? मी करून घेते ना तुमच्याकडून एकवीस दिवसामध्ये कंप्लीट. कंप्लीट होतच. आतापर्यंतच्या पंधराव्या बॅच पर्यंतचा रेकॉर्ड आहे. पंधराव्या बॅच पर्यंतच्या ताई खूप छान पद्धतीने ब्लाऊज शिवत आहेत आणि कमी दिवसामध्ये मी शिकवतेच त्या पद्धतीने तुम्हाला लगेच लक्षात बसतं. असं काही विसरण्याचं वगैरे काहीच नाही, तर मी तुम्हाला त्याच पद्धतीने शिकवते जेणेकरून तुम्हाला अवघड वाटणार नाही. एकवीस दिवस क्लास राहील आपला. टाइम आहे दुपारी दोन ते तीन, एक तास आहे. तर एकच तास म्हणून नाही, कधी कधी सव्वा तास दीड तास असंही चालतो. एक जो टॉपिक घेतलेला आहे ना, जो टॉपिक घेतलेला आहे तो संपत नाही तोपर्यंत क्लास चालूच असतो. आता काही कसं असतं, एक तास झाला झालं बंद केलं असं काहीच नाही. कधी कधी जास्त वेळ पण लागेल, कधी कमी वेळ लागेल. एक टॉपिक घेतलेला आहे तो संपत नाही तोपर्यंत क्लास बंद करत नाही, मी चालूच ठेवते.
आणि क्लासमध्ये भरपूर अशा गोष्टी आहेत की मी तुम्हाला माझ्यासोबत करून घेते, त्यामुळे तुम्हाला खूप सोपं जाणार आहे. प्रॅक्टिकली सोबत करून घेते आणि तुम्हाला होमवर्क सुद्धा देते घरी करण्यासाठी. होमवर्कमुळे काय होतं, आता होमवर्क म्हणजे काय असेल असं तुम्हाला टेन्शन येईल. होमवर्क म्हणजे तेवढं काय अवघड नाही, जो आपण आज शिकलेला आहे त्याच विषयी होमवर्क असतो. म्हणजे आता पेपर कटिंग केली, मापं घेतली, तर त्याच्याविषयीच थोडाफार होमवर्क दिला जातो. तो होमवर्क करायचा आहे. होमवर्क म्हणजे काय, सराव, प्रॅक्टिस. हेच हे केला तरच तुम्हाला पुढे पुढे सोपं जातं. म्हणजे कसं आहे, आज शिकवलं तुम्ही आजच केला की मग पटकन लक्षात राहतं. त्यामुळे मी होमवर्क देते. होमवर्क केलेला फोटो मला व्हॉट्सअपवरती पाठवावे लागतात तुम्हाला. होमवर्क करायचा जो सांगितला आहे तो त्याचा फोटो व्हॉट्सअपवरती पाठवावा लागतात. रोजच्या रोज होमवर्क दिला जातो, रोजच्या रोज फोटो पाठवाव्या लागतात आणि रोजच्या रोज मी होमवर्क चेक करते सर्वांचे. अशा पद्धतीने आपला क्लास चालतो, अवघड काही नाही. त्यानंतर साहित्य, बऱ्याच त्यांना म्हण बऱ्याच ताईंचे व्हॉट्सअपवरती मेसेज येतात साहित्य. तर साहित्य तुम्हाला ऍडमिशन घेतल्यानंतर साहित्याची लिस्ट दिली जाईल. जास्त काही खर्चा वगैरे असं काही सांगणार नाही. कमी साहित्य आहे जे आपल्याला अवेलेबल म्हणजे जे आपल्याला गरजेचं आहे तेवढंच मी साहित्य तुम्हाला व्हॉट्सअपवरती सांगितलेलं आहे. ऍडमिशन घेतल्यानंतर सर्वच माहिती मिळेल तिथं. आणि त्यानंतर क्लासचे रेकॉर्डिंग व्हिडिओ, क्लासचे रेकॉर्डिंग व्हिडिओ मिळतात. समजा काही ताई कधी अबसेंट राहिला, क्लास बुडवला, तर मग आम्ही कसं करायचं असं त्यांचे प्रश्न आहेत. तर तुम्ही जर कधी समजा क्लास बुडवलात वगैरे, काही कार्यक्रम असेल, काही असतं बायकांच्या मागे, तर त्यावेळेस तुम्ही रेकॉर्डिंग व्हिडिओ पाहून सराव करू शकता. क्लास जरी बुडला तरी टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. लाईफ टाईम साठी तुम्हाला रेकॉर्डिंग व्हिडिओ मिळणार आहेत. जेव्हा तुम्हाला गरज पडेल तेव्हा तुम्ही हे व्हिडिओ काढून बघू शकता. लाईफ टाईम साठी क्लासचे रेकॉर्डिंग व्हिडिओ आहेत. पहा, तुमच्यासाठी मी किती मस्त असं सुविधा घेऊन आलेली आहे. आणि आता क्लासची फीस, क्लासची फीस खूप कमी आहे. तुम्ही जरी दिवसातून कस्टमरचे दोन तीन ब्लाऊज शिवलात तरी क्लासची फीस फिटून जाते. खूप कमी फीस आहे, खूप कमी अशी फीस आहे, जास्त फीस नाही. जर तुम्ही ऑफलाईन क्लासला जर गेलात तर तिथं खूप फीस आहे, त्यांच्यापेक्षा माझी फीस खूप कमी आहे. दोन तीन ब्लाऊज शिवले की फीस फिटून जाते. आणि ऑफलाईन क्लासमध्ये मी एक सांगेन तुम्हाला, तर ऑफलाईन म्हणजे त्यांच्यापाशी जाऊन शिकणं, हे ऑनलाईन आहे माझं, त्यांच्यापाशी जाऊन शिकणं, तर ते तुम्हाला अशा बारीक सारीक गोष्टी सांगत नाहीत ज्या की तुम्हाला महत्वाच्या आहेत, टिप्स अँड ट्रिक्स या सांगत नाहीत. तसं मी तुम्हाला क्लासमध्ये सर्व ज्या काही माझ्याकडे माझ्यापाशी टिप्स अँड ट्रिक्स आहेत ना, त्या सर्व मी तुम्हाला बारीक सारीक गोष्टीपासून सांगणार आहे.
तर ऑफलाईन क्लासचं कसं असतं, त्यांना थोडीशी भीती असते. आता त्यांच्याकडे जर तुम्ही शिकाय गेलात, गावातल्या गावातच जात होतो आपण, कुठं जातो लांब थोडं जाणार आहोत शिकायला, तर त्यांना थोडीशी भीती असते की माझं कस्टमर ते नंतर घेतील, तर त्यामुळे त्या अशा छोट्या छोट्या टिप्स सांगत नाहीत. मी तुम्ही जर ऑनलाईन क्लास जॉईन केलात ना तर मी बारीक सारीक सर्व काही तुम्हाला ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स आहेत ना त्या सर्व सांगणार आहे. त्यामुळे म्हणते क्लास जॉईन करा. आता क्लास कसं जॉईन करायचं आहे तर तुम्हाला स्क्रीनवरती माझा व्हॉट्सअप नंबर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्ही मला मेसेज करा. मेसेज केलात की मी तुम्हाला क्लासची सर्व डिटेल माहिती पाठवते. ती सर्व माहिती तुम्हाला वाचायची आहे. त्यानंतर पेमेंट करायची आहे. ऑनलाईन पेमेंट करावी लागते. पेमेंट केलात की मग नाव, रजिस्ट्रेशनसाठी नाव लागतं तुमचं, नाव सांगायचंय तुमचं काय आहे ते. रजिस्ट्रेशन झालं मग तुमचं, मग आपला क्लास आहे वीस तारखेपासून, वीस तारखेपासून क्लास आपला सुरू राहील. अशा पद्धतीने आपला क्लास चालतो. ज्या ताई इच्छुक आहेत, ज्यांना बाहेर जाऊन शिकणं होत नाही आणि ज्या ताईंना शिलाईमधलं झिरो नॉलेज आहे त्यांनी सुद्धा क्लास जॉईन करू शकता. त्यांच्यासाठी सुद्धा हा क्लास आहे. अगदी सुरुवातीपासून शिकायचंय आपल्याला, झिरो नॉलेज आहे. आता झिरो म्हटल्यानंतर काहीच येत नाही शिलाईमधलं, फक्त कपडे आपले फाटले वगैरे काय झालं तर तेवढ्याच टिपा देता येतात. त्या ताईंसाठी सुद्धा आपला क्लास आहे. आता काही ताईंना येतात ब्लाऊज शिवायला, परंतु खूप मिस्टेक होतात, जसं की शोल्डर, मुंढा, असं भरपूर प्रॉब्लेम्स आहेत तसं होतात. तर त्याही ताईंनी क्लास जॉईन करू शकता. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व क्लासमध्ये सॉल्व्ह होतील. आणि अशा काही ताई आहेत त्यांना स्वतःचीच ब्लाऊज शिवता येतात, कस्टमरची घ्यायचं म्हटलं की भीती वाटते. क्लास करत अशाही ताईंनी तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स येईल आणि तुम्ही बाहेरचे सुद्धा कस्टमरचे ब्लाऊज घेचाल. आणि काही ताईंचं आणखी स्वप्न असतं की आपण टेलरिंग शॉप ओपन करावा किंवा घरातल्या घरातच कस्टमरचे ब्लाऊज शिवून द्यावे, तर तेही स्वप्न तुमचं पूर्ण होणार आहे. त्यामुळे माझा जो ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लास आहे तो नक्की जॉईन करा. सुवर्ण संधी आहे तुमच्यासाठी. कमी फीस, कमी वेळामध्ये आणि कुठं न जाता उन्हातानाचं काही टेन्शन नाही, घरातलं काम करत करत सुद्धा तुम्ही माझा क्लास जॉईन करू शकता. तर क्लास जॉईन कसं करायचंय, तुम्हाला रोजच्या रोज व्हॉट्सअपवरती झूम ऍपची लिंक पाठवली जाते, त्या लिंकला फक्त तुम्हाला क्लिक करायचंय, बस झाला क्लास जॉईन. एवढं सोपं आहे झूम ऍप चालवणं, काहीच अवघड नाही. दोन तीन फंक्शन आहेत त्यामध्ये, ते कसे कसे यूज करायचे आहेत ते मी तुम्हाला ऍडमिशन घेतल्यानंतर सर्व डिटेल सांगते. तर चला मग कोण कोण जॉईन करणार आहे माझा ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लास? मस्त आहे, हे परवडेबल आहे. ज्यांना करायचंय जॉईन त्यांनी नक्की मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुम्हाला सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. आणि परफेक्टपणे मी तुम्हाला ब्लाऊज शिवायला शिकवणार आहे.
तर शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते आणि माझ्यावरती एवढा तरी विश्वास ठेवू शकता तुम्ही. हा, ब्लाऊज बिघडणार नाहीत, एकदम परफेक्टपणे मी तुम्हाला शिकवणार आहे. चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.